नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या कांद्याला आता साठ दिवस पूर्ण झाले, म्हणजे दोन महिने कंप्लीट झाले आपल्या कांद्याला. आणि कांदे साईज होणं आता सुरुवात झाली काही ठिकाणी. हे बघा, तर कांद्याचं काही मान अशी आहे. तर हे एलोरा कंपनीचं बी वापरले होतं आपण इथं कांद्याला. आणि आपण एक एकदा स्प्रे केलेला आहे बु बुरशीनाशक आणि कीटकनाशकचा. तर हे असं काही झालं आहे ना, आपण आता याला वीस वीस झिरो तेरा खत सोडलं आहे आणि चोवीस चोवीस खत सोडलं आहे, एकरी एक बॅग तर पाण्याद्वारे. तर हे बघा कांद्याची साईज काही अशी आहे आणि एकदम हिरवेगार आता हे बघा. तर हे आपल्या गुडघ्या लोक लागत आहे कांदे. आणि आपला असा कांद्याचा प्लॉट आहे दोन हजार पंचवीसचा उन्हाळ कांदे. आणि आता पाणी चालू आहे, तर हे बघा ड्रीपवर बेडवर कांदे. तर आपण तर आपण आता इथं साडेतीन फुटाचा बेड पाडून घेतला होता. आणि असं काही. तर आता संध्याकाळचा व्ह्यू या आणि आपण संध्याकाळीच पाणी देतो कांद्याला, फक्त सकाळ आणि संध्याकाळ. तर आपले काही असे कांदे आणि आपण याला पुन्हा एकदा खत सोडणार आहे एकोणावीस एकोणावीस. आणि साडेतीन महिन्यात कांदा रेडी होतो ड्रीपवर. आपला कांद्याचा प्लॉट असा.